आपण प्रॉपर्टी आहोत का नवऱ्याची? अजूनही जर कुणी म्हणालं, अगं तसं नाही गं, म्हणजे माझ्या नवऱ्याने माझं अगदी हे लाडाने नाव ठेवलं ना, तसं म्हणतो एक द्यावी त्यांना. अगं कळत नाही का तुला की त्याने प्रेमाने म्हणजे काय, आपण प्रॉपर्टी आहोत का नवऱ्याची, असं विचारावंसं वाटतं. आधी मी ते विचारायचे सुद्धा, आत्ता वाटतं मॅच्युरिटी गं, तर आत्ता वाटतं की नवऱ्याशी भांडायची या वयात वगैरे इच्छा नाही आहे.
हं.
किंवा काही लोक आहेत ना गं, ते असं गिळून मोकळे होतात आणि काही लोक होत नाहीत.
हं.
तर मी त्या सेकंड ह्याच्यातली आहे मी.
न होणाऱ्यांपैकीच. हां. <chuckles>
हां, पूर्वी मी खूप प्रत्येक गोष्टीत तलवारी उपसून टीका करायचे, प्रत्येक गोष्टी. हे मात्र कमी होत गेलं. आणि म्हणजे स्वतःकडे बघायची, पुन्हा पुन्हा बघायची दृष्टी मिळाली ना, अडकून पडायची नाही म्हणते मी, एक प्रकारची न्यूट्रल होत बघायची, हां, जी दृष्टी मिळाली ना, त्याचप्रमाणे इतरांच्याकडे सुद्धा.
हं. हं.